Audio Jungle. Audio Jungle.
अजून घ्या ना तुमचे.
एवढ्या इंजिनियर काय येत नाहीत पटकन?
एक राहिले. I card वापरत जायचं. केदारी साहेब, I card त्यांना द्यायचं आहे ना? तुमचं बनवलंय ना?
हम्म, ते म्हटले एक महिन्यानंतर भेटेल, कारण की पेमेंटला पण एम्प्लॉय I D लागेल.
हा, तुमचं पेमेंट ठीक आहे, नवीन आहे.
नवीन आहे ना तो. हो.
अरे पटकन बोलवा लवकर.
चौरे मॅडमला बोलावं लगेच.
तिथं कोण कोणच नाही, चौरे मॅडम पण नाही.
नाही.
एवढे तिघच जण आहेत का?
हां, हे तिघेच.
चौरे मॅडम
बजेट पुस्तक आलं का?
चौरे मॅडम.
बरं, मला एक सांगा, आता पावसाळी पूर्व जी कामं आहेत तर त्याच्यामध्ये मुख्य खात्याकडून स्टॉर्म लाईन आणि पावसाळी नाले सफाईचं कामं सुरू झाली तुमची, बरोबर?
सात सुरू झाले.
साईट व्हिजिट आता काय करा दांगड साहेब, आपल्या लोकांची जरी मुख्य ड्रेनेजचे इंजिनियर असले ना तरी आपला एक पालक म्हणून वॉच पाहिजे त्याच्यावर, म्हणून आपल्या लोकांची एक प्रभाग वाईज ऑर्डर काढा, जेणेकरून आपले लोक पण त्याच्यावर चेक देतील.
हां. हं. हो.
म्हणजे त्याच्यामध्ये पावसाळी लाईनची चेंबर सफाई, पावसाळी लाईन सफाई आणि नाले सफाई, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सुद्धा पाहायच्या.
हं.
मुख्य खात्याचे जे ड्रेनेज विभागाचे इंजिनियर आहेत त्यांच्याबरोबर संपर्कात राहायचं आणि ते काम करून घ्यायचं. नाही तुम्ही दुर्लक्ष करायचं नाही. दुर्लक्ष जर झालं चुकून तर पावसाळ्यात आपल्याला रात्रभर तिथं काम करावं लागतं, एवढं लक्षात घ्या. आता तू तर नवीन आहेस, केदारी तुम्हाला माहिती आहे, हां, आत्रे तुम्हाला पण माहिती आहे, सगळा अनुभव आहे.
हो.
बाकीचे जे इंजिनियर आत्ता नाही आहेत ना त्या इंजिनियरला पण हेच सांगा, एक प्रॉपर ऑर्डर काढा.
करतो.
त्याच्यामध्ये प्रभाग दोनच आहेत आता गुन्हे तर दो सात आणि आठ, सात प्रभागामध्ये कोण कोण इंजिनियरवरती जबाबदारी फिक्स करायची, आठ प्रभागामध्ये आपल्या इंजिनियरवर जबाबदारी फिक्स करायची.
हां, सात आणि
ह्या इंजिनियर्सनी मुख्य खात्याचे जे इंजिनियर्स आहेत किंवा डेप्युटी इंजिनियर आहेत, ज्युनियर इंजिनियर आहेत, त्यांच्याबरोबर संपर्कात राहून जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी कामं झालेली नाहीत त्याचे फोटो काढायचे, त्यांना पाठवायचे. एक ग्रुप करा तुमचा व्हॉट्सअपचा, ज्या ज्या ठिकाणी कामं झाली नाहीत ते त्यांना गेले पाहिजेत. आता आपल्या हातात फक्त एक महिना आहे शेवटचा, एक किंवा सव्वा सव्वा महिन्यापर्यंत आहे.
आणि सरांच्या ऑफिसमध्ये. हं?
नाही पण आता तीन वर्षाचं एक वर्ष करायचं काम हे पण ना ग्रुपवरती पण मेसेज जातो C C T V कॅमेरा आपल्या वॉर्ड ऑफिसमध्ये
त्याचं टेंडर वगैरे असेल काय, कसं करणार ते आपण आपल्या बघा. मग मुख्य खात्याला मग मॅडमशी करून घ्या ना, पत्र पाठवा आपला आम्हाला ह्या ऑफिसमध्ये आणि सरांच्या ऑफिसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळावे.
अरे मी तुझा नंबर फक्त पंडित
शेकटकर मॅडम आहेत ना आता?
हां, हो.
शेकटकर मॅडम. हां.
आणि त्यामध्ये ना हे पण करा, बायोमॅट्रिक मशीन आपण यापूर्वी मागणी पत्र दिलेले आहे, ते पण आम्हाला मिळावे.
हो हां
चार मशीनची मागणी केलेली आहे आपण, ते पण का मिळावे.
ठीक आहे.
मग आता आता बाकीच्यांच्या अपेक्षा ती अपलोड केल्यात का?
आजच्याच जाऊ द्या पत्र.
सर, कार्यालयामध्ये बायोमेट्रिक मशीन नाही आहे का आत्ता?
काय तीन वर्षाच
काय काय
आत्ता आपल्या कार्यालयामध्ये बायोमेट्रिक मशीन नाही आहे का?
आहे, एक आहे पण ते बंद आहे.
कधीपासून बंद आहे?
ते आधीच आधीमध्ये चालू होतं, आधीमध्ये बंद होतं ते.
बरं, त्याची तक्रार तुम्ही दिली आहे का सर?
केली ना.
लेखी मला शेअर कराल सर तुम्ही?
हो.
तुला फोन करतो ऑफिसला पोहोचलो की अजून
करतो.
प्लीज.
बाहेरच.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.